सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. नुकतीच उमेदवारी अर्जाची छाननीही पार पडले, त्यामुळे आता अर्ज माघारकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. अर्ज माघारीनंतर कोण कोणाच्या विरोधात लढणार आणि कोणाची काय भूमिका असणार आहे हे स्पष्ट होणार आहे. सध्या बाजार समितीमध्ये भाजपा सत्ताधारी पक्ष आहे. राज्याच्या राजकारणात भाजप, ShivSena, eknathshinde गट, राष्ट्रवादीचा ajitpawar गट हे एकत्र आहेत. मात्र सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादी ajitpawar गट आणि शरद पवार गटाची परस्पर विरोधी भूमिका दिसून येते. Congress पक्षाच्या नेत्यांनी भाजपानं एकत्रित येऊन समविचारी लोकांना सोबत घेऊन पॅनल तयार करण्याच्या हालचाली ह्या वाढवलेत. तर दुसरीकडे Congress चे माजी आमदार दिलीप माने यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली. मात्र त्यांना ShivSena UddhavThackeray गट, सत्ताधारी राष्ट्रवादी ajitpawar गटातील काही नेते मंडळी मिळाल्याचीही चर्चा रंगली आहे. भाजपच्या पॅनलसोबत जाण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे अनुकूल असल्याचं दिसून येते. त्यांनी यावेळी स्वतः उमेदवारी अर्ज भरलेला आहे. एकेकाळीचे साठे हे समर्थक माजी संचालक अविनाश मार्तंडे यांनी माजी आमदार माने यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी माजी आमदार माने यांच्या विरोधात उघड भूमिकाही घेतली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पाठिंबा हा भाजपच्या पॅनलला मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सत्ताधारी ajitpawar गटाचे नेते माजी नगरसेवक किसन जाधव यांची माने गटाशी जवळीकताही वाढली आहे. त्यामुळे ते भाजप विरोधी भूमिका घेत माने यांच्या पॅनलमध्ये सामील होतील अशी परिस्थितीही दिसून येत आहे.